जोतिबा डोंगर येथे प्रसाद म्हणून विकल्या जाणाऱ्या कुंद्यामध्ये ब्लेडचे पान सापडले आहे. या घटनेची दखल घेत जोतिबा ग्रामपंचायतचे माजी सदस्य सुनील नवाळे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी पेढे विक्रेत्यांनी अन्न प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच कारवाई न झाल्यास पेढे विक्रेते आणि अन्न प्रशासन विभागाविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी नवाळे यांनी दिला. अन्न प्रशासन विभाग आणि जिल्हा प्रशासन कोणतीही कारवाई करत नाही, तर उत्पादक, व्यापारी आणि दुकानदार यांच्यात मिलीभगत असल्याचा गंभीर आरोप नवाळे यांनी केला आहे.
काल ज्योतिबाच्या दर्शनाला जात असताना ज्योतिबाच्या जवळच्या दुकानामध्येच कलाकंद पेढ्याचा व्यापार करणारे व्यापारी पेढे विकत बसलेले पाहिलं आणि एक पाकिट फोडताना मी त्या ठिकाणी गेलो असता ते पाकिट फोडलं असताना त्याच्यामध्ये मला ब्लेडचं पान दिसून आल्यानंतर मी लगेच त्या आधी त्या दुकानदाराशी संपर्क झाला तर त्यांनी ते पळवापळवी करण्याचा प्रयत्न केला, परंतु मी ते न होता ते हाणून पाडून मी ते सगळे फोटो वगैरे काढलेत. आणि हा विषय मी गेले तीन ते चार वर्ष झालं माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या यात्रा मिटिंगमध्ये सुद्धा हा मी विषय केला गेला, परंतु त्याच्यावर वरच्यावरच कारवाई केली जाते. त्यावेळेला मी जवळजवळ दोन टन पेढे आम्ही या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्ही जप्त केले. त्याच्यावरची काय कारवाई हा हा सुद्धा मुद्दा समोर आलेला आहे की काय केलेले नाही असं, परंतु तिथून पुढं असली गोष्ट जर त्या ठिकाणी जर घडली तर मला प्रशासनाला असं रोखठोक सांगायचं आहे, परत अशा गोष्टी घडल्या तर मी अन्न भेसळबंदीच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. प्रशासनानं जिल्हा प्रशासन जिल्हा अध्यक्षांनी ह्यात तातडीने लक्ष घातलं पाहिजे, अन्यथा मी उद्या सव्वीस जानेवारी नंतर माननीय आमदार विनयरावजी कोरे नंतर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार आबिटकर साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना हे पेढे घेऊन त्यांच्या समोर निदर्शन करून वेळ प्रसंग पडली तर अमर उपोषणाला बसणार आहे.
या पत्रकार परिषदेला प्रदीप धडेल, उत्तम सातार्डेकर, नारायण लादे, युसुफ सय्यद, रामचंद्र मिटके, गोरख कांबळे, महेश मिटके आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी ज्योतिबाहून सचिन वरेकर.